नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. संतोष देशमुखांसमोर शहीद हा शब्द लागावा, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची मागणी. मस्साजोग ते बीड असे दोन दिवस सद्भावना रॅली. शक्तीपीठ महामार्गाच्या कामाचा सेवाग्राम येथून होणार श्री गणेशा. डॉक्टर पंकज भोयर यांनी मानले मुख्यमंत्र्यांचे आभार. शिंदे आणि मुख्यमंत्र्यांमध्ये वॉर सुरू, खासदार संजय राऊत यांचा दावा, म्हणाले फडणवीसांनी ठाकरेंचे अभिनंदन करायला हवे. अबू आझमी यांचे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना पत्र, निलंबन रद्द करण्याची विनंती. आणि पुणे लघुशंका प्रकरण आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांचे पथके रवाना, लवकरच आरोपींना ताब्यात घेऊ, पोलिसांची माहिती. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्ह्यातील सामाजिक वातावरण गढूळ होत असून सोशल मीडियावर अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीच्या पोस्ट करत आहेत. या पोस्टमुळे सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न केला जाऊ लागला आहे. सोशल मीडियावरील YouTube, Facebook, Instagram, Telegram, WhatsApp इत्यादी माध्यमातून कोणीही आक्षेपार्ह व सामाजिक तेढ निर्माण होईल अशा पोस्ट टाकू नयेत किंवा त्या शेअरही करू नयेत. वादग्रस्त पोस्ट करणाऱ्या विरोधात सायबर क्राईम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. तसेच नागरिकांनी कोणत्याही अफवांना बळी पडू नये असे आवाहन बीड जिल्हा पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांनी केले आहे. भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आणि आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता सतीश भोसले उर्फ खोक्या याचा शिरूर कासार येथे एका व्यक्तीला मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सतीश भोसले याच्यावर अनेक गंभीर आरोप होत आहेत. सतीश भोसले हा हरणाची शिकार करून मांस खात होता असा आरोप त्याच्यावर करण्यात येत आहे. त्यानुसार सतीश भोसले उर्फ खोक्या याच्या घराची आज वन विभागाच्या वतीने झाडाझडती घेण्यात आली. यावेळी वन्य प्राण्यांना पकडण्यासाठी वापरण्यात येणारे सापळे, वन्य प्राण्यांचे मांस, धारदार शस्त्र, जाळी, वाघूर आणि इतर बरेच साहित्य आढळून आले. जिल्हा वन अधिकारी अमोल गरकळ यांच्या मार्गदर्शनाखाली तब्बल चाळीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मिळून ही कारवाई केली. यावेळी आढळलेले मांस हे एक महिन्यापूर्वीचे असल्याचा अंदाज वर्तविला जात आहे. त्यामुळे आता सतीश भोसले हा हरणांना पकडून त्यांची शिकार करून त्यांचे मांस खात होता हा आरोप सिद्ध होण्याची शक्यता आहे. दरम्यान सतीश भोसलेने शिरूर कासार तालुक्यातील बावी येथील दिलीप ढाकणे व महेश ढाकणे यांच्यावर प्राणघातक हल्ला केल्याच्या निषेधार्थ व आरोपीस अटक करण्याच्या मागणीसाठी उद्या दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी शिरूर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात येणार असून या मोर्चात जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
नमस्कार, मी माऊली शिरसाट. उद्या शिरूर या ठिकाणी जो जन आक्रोश मोर्चा निघतोय, शिरूर बंदाचं आवाहन करण्यात आलं आहे. आपण त्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. त्याचं कारण बावी येथील पीडित ढाकणे कुटुंब यांना जो त्यांच्यावर अत्याचार झाला आहे, अन्याय झाला आहे, त्यांना न्याय भेटावं. तसेच वन्यजीव प्राण्याची शिरूर तालुक्यामध्ये सर्रास होत असलेली कत्तल ही कुठंतरी थांबावं, यासाठी सर्व तालुक्याच्या वतीनं जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी मी आपणास एक वन्यजीव प्राणी मित्र म्हणून आणि एक समाजसेवक म्हणून आपणा सर्वांना आवाहन करतो की आपण या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं.
आणि आता एक अत्यंत धक्कादायक बातमी. पाटोदा पोलीस ठाण्याचे बीट अंमलदार गडकर यांनी महिला दिनानिमित्त कार्यक्रमासाठी एका पंचवीस वर्षीय महिलेला बोलावून घेत त्या महिलेवर बलात्कार केल्याची अत्यंत धक्कादायक घटना पाटोद्यात घडल्याने एकच खळबळ उडाली असून याबाबत विश्वास तरी ठेवायचा कुणावर, रक्षकच भक्षक बनल्याच्या संतप्त प्रतिक्रिया पाटोदा येथे उमटत आहेत. गेवराई तालुक्यातील एक पंचवीस वर्षीय महिला काही प्रकरणात पाटोदा पोलीस ठाण्यात ये जा करीत असल्याने पाटोदा पोलीस ठाण्यातील बीट अंमलदार उद्धव गडकर या पोलीस कर्मचाऱ्याच्या संपर्कात आली. या निमित्ताने मोबाईल क्रमांकाचीही देवाणघेवाण झाली. याच संधीचा फायदा घेत गडकर याने महिला दिनाचे निमित्त सांगून त्या महिलेला पाटोदा येथे बोलावून घेतले. ती महिला पाटोद्यात आली असता स्टेट बँकेच्या बाजूला एका घरात घेऊन जात तिच्यावर बलात्कार केला. यावेळी त्या महिलेने आरडाओरड करण्याचा प्रयत्न केला, मात्र तिला चोरीचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत बलात्कार केला. ती महिला दुपारी एक वाजण्याच्या सुमारास तक्रार दाखल करण्यासाठी पाटोदा पोलीस ठाण्यात येऊन स्वतः पोलीस निरीक्षक यांच्यासमोर घटना सांगितली. दुपारी एक वाजल्यापासून ती महिला पोलीस ठाण्यातच बसून होती. घटनेचे गांभीर्य पाहून पोलीस उपअधीक्षक बाळकृष्ण हनपुडे पाटील यांनी पाटोदा पोलीस ठाण्यास भेट देत तपासासंदर्भात सूचना केल्या. तर सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास सदर महिलेला वैद्यकीय तपासणीसाठी बीड येथे पाठवण्यात आले. पुढील तपास पाटोदा ठाण्याचे पोलीस निरीक्षक जाधव हे करत आहेत.
यातील फिर्यादी महिला ही पंचवीस वर्षाची असून मूळ राहणारी गेवराई तालुक्यातील आहे आणि सध्या पुण्यामध्ये राहत आहे. दहा पंधरा दिवसापूर्वी आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार गडकर यांच्याशी त्यांची ओळख झाली. त्यानंतर आज ती पुणे ते बीड येथे जात असताना गडकर यांनी त्यांना फोन करून कळवले की आज पोलीस स्टेशनला कार्यक्रम आहे, तर त्या अनुषंगानं उतरणार असेल तर उतर. त्यानुसार ती बसवरून उतरली आणि तिला स्टेट बँकेजवळ यायला सांगितले. त्यानंतर गडकर हे तिथं पोचले. मोटरसायकलने हे त्यांच्या स्वतःच्या घराकडे जायला लागले, एका रूमकडे जायला लागले थोडक्यात, आणि महिला त्यांच्या पाठीमागे गेली. तिथं गेल्यानंतर महिलेच्या लक्षात आलं की रूममध्ये कोण नाही, एकटीच आहे, म्हणून तिला आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला. तर या आरोपींनी त्यांच्या कानाखाली मारली एक, आणि तुला चोरीच्या गुन्ह्यात अडकून टाकेल अशी म्हणून बलात्कार केला. या अनुषंगानं पोलीस स्टेशन पाटोदा येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपी अटकेची कारवाई सुरू आहे. आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहे. सध्या एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः करत आहे. हा जो गुन्हा दाखल झाला त्याचा गुन्हा नंबर सत्याहत्तर ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम चौसष्ट दोन ए एक अन्वये दाखल करण्यात आलेला आहे.
युवा दर्पण लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, पाटोदा. बीड शहरातील शिवाजीनगर भागातील सरस्वती विद्यामंदिर येथे आज दिनांक आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन अत्यंत उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मुख्याध्यापक श्री अंकुश गोरे तर प्रमुख अतिथी म्हणून सत्र विभाग प्रमुख श्री गहिले सर व सांगळे मॅडम यांची उपस्थिती लाभली. या प्रसंगी शाळेतील सर्व विद्यार्थिनी, महिला शिक्षकांना व माता पालकांना महिला दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच श्री गहिले सर यांच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त शाळेतील गरीब व होतकरू मुलींना शैक्षणिक साहित्य वाटप करून त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक सचिव तथा ज्येष्ठ शिक्षक नेते उत्तमराव पवार सर यांनी सर्व विद्यार्थिनी, शिक्षिका व माता पालकांना आपल्या लेखी संदेशाद्वारे महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विभाग प्रमुख श्रीमती तुपारे मॅडम व श्रीमती राऊतमारे मॅडम आदींचे सहकार्य लाभले. भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयात आज दिनांक आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री शेख मुसासर यांनी अध्यक्षस्थान भूषवले तर प्रमुख पाहुणे म्हणून उपमुख्याध्यापक श्री आघाव सर, पर्यवेक्षक श्री गर्जे सर, ज्येष्ठ शिक्षक श्री मुंडे सर व सर्व महिला अध्यापिका यांची विचारमंचावर उपस्थिती लाभली. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक श्रीमती बाबर मॅडम यांनी केले तर श्रीमती पवार मॅडम यांनी काव्यातून मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय समारोपातून शाळेचे पर्यवेक्षक श्री गर्जे सर यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन बांगर मॅडम यांनी केले तर उपस्थितांचे आभार गायकवाड मॅडम यांनी मानले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.